नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा क्लासचा छत्तीसावा दिवस आहे. आपण अशा प्रकारे वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे हे पाहिलेले आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे हे सुद्धा पाहिलेले आहे. आपण मशीनचा जो आपला धागा असतो त्याने आपण चेन स्टिच कशी घालायची व मणी कसे वर्क करायचे हे सुद्धा पाहिलेले आहे. तुम्ही या सर्वाचा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आपण बुट्टेसुद्धा पाहिलेले होते, या बुट्ट्यांचा सुद्धा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. आ, यामध्ये जर काही अडचण असेल तर विचारू शकता. आपण इथे ब्लाऊजवर डिझाईन वर्क करायची कसे ते पाहत आहोत. त्यामधील दोन डिझाईन आपण पाहिलेले आहेत. त्या तुम्ही असं ब्लाऊजचा आकार काढून अशा उभ्या लाईन आखून तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता. आपण सध्या एक एकच लाईनमध्ये डिझाईन पाहत आहोत. आज आपण तिसरी डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी जरी थ्रेडला सुरुवातीला गाठ बांधून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या बाजूला पाच चेन स्टिच घालणार आहे. तुम्ही इथे मार्किंग केले तरी चालेल, म्हणजे अंतर एकसारखे येईल. हे पहा, इथे आपण पाच चेन स्टिच घालून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपण लहान आकाराचा मणी लावून घेत आहोत. त्यानंतर पाच चेन स्टिच घालायचे आहेत. इथे तुम्ही दोन मण्यांमधील अंतर कमी जास्त केले तरी चालेल. सुरुवातीला आपण एक एकच लाईनची डिझाईन पाहणार आहोत. त्यानंतर आपण ब्लाऊजचा आकार काढून मी तुम्हाला वेगवेगळ्या आणखी डिझाईन दाखवणार आहे. इथे आपण पाच चेन स्टिच घालून घेतलेले आहे. त्यानंतर आणखी एक मणी आपण स्टिच करून घेऊयात. तुम्ही सुद्धा साध्या कपड्यावर अशा एक एक लाईनच्या डिझाईन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज वर्क करत असताना कोणती डिझाईन कोणत्या ब्लाऊजवर छान दिसेल हे कळेल. हे पहा, इथे आपण पाच चेन स्टिच घातलेले आहेत. आणखी एक मणी इथे स्टिच करून घेतोय. त्यानंतर पाच चेन स्टिच घालतोय.
त्यानंतर एक सिंगल साखळी टाका घेतोय अगदी जवळ आणि गाठ बांधून घेतोय. हे पहा, इथे आपण पाच चेन स्टिच घालून एक एक मणी असे वर्क करून घेतलेले आहे. ही आपली तिसरी डिझाईन झालेली आहे. तुम्ही असे ब्लाऊजचा आकार काढून उभ्या सुद्धा अशा लाईन करू शकता. ब्लाऊजवर खूप छान डिझाईन दिसते, अगदी सिंपल. आपण आणखी एक डिझाईन पाहूयात. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. कोणतंही आरी वर्कचं वर्क करताना नेहमी मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा, म्हणजे मागच्या बाजूने आपले टा-, टाके उचवत नाहीत. इथे सुद्धा आपण पाच चेन स्टिच घालतोय. इथे आपण दोन मणी वर्क करणार आहोत. एक मणी व लावून घेतलेला आहे, दुसरा मणी लावून घेतोय. त्यानंतर पाच चेन स्टिच घालतोय. इथे आपण दोन मणी एकदाच लावून घेतोय. अशा दोन पद्धतीने तुम्ही वर्क केले तरी चालेल. इथे आपण एक मणी वर्क करून त्यानंतर दुसरा मणी वर्क केला होता. नंतर पाच चेन स्टिच घालून इथे आपण एकदाच दोन मणी वर्क केलेले आहेत. तुम्ही दोन पद्धती इथे वापरू शकता. तुम्हाला जसे सोपे जाईल तसे मणी स्टिच करून घेऊ शकता. एक एक मणी स्टिच केला तरी चालेल आणि एकदम दोन मणी स्टिच केले तरी चालेल. एक एक मणी जर स्टिच केला तर थोडासा गॅप राहतो आणि अशा पद्धतीने दोन मणी एकदम स्टिच केले तर दोन मण्यांमध्ये गॅप दिसत नाहीये. तुम्हाला जसे सोपे जाईल तसे तुम्ही वर्क करू शकता. इथे आपण पाच चेन स्टिच घालतोय. मण्यांमधील अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं सिंगल अगदी जवळ चेन स्टिच घ्यायची आहे आणि गाठ बांधून घ्यायची आहे. हे पहा, आज आपण दोन डिझाईन पाहिलेले आहेत, दोन मण्यांची आणि सिंगल मण्यांची असे दोन डिझाईन पाहिलेले आहेत. यामध्ये तुम्ही एक एक मणी किंवा दोन एकदम मणी स्टिच करू शकता. यामध्ये जर काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.